Mumbai महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी काय म्हटलेलं, एक महत्त्वाची माहिती समोर येते की आता आरोग्य यंत्रणांकडून सुटकेचा निश्वास टाकण्यात आलेला आहे. याचं कारणच तसं आहे की ब्रिटनहून म्हणजे लंडनहून आलेला फ्लाईटमधला एकही प्रवासी पॉझिटिव्ह नाहीये, कोरोना पॉझिटिव्ह तो निघालेला नाही. आणि मुंबईचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. पण खबरदारीचा उपाय म्हणून आणि जसं ठरलं होतं सगळ्या प्रवाशांना संस्थात्मक क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. त्याकरता स्पेशली GT hospital हे आरक्षित करण्यात आलंय. त्या सगळ्या प्रवाशांना GT हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येतं. जाऊयात प्रणालीकडे. प्रणाली, सगळ्यात मोठी धाकधूक होती की ब्रिटनहून येणाऱ्या ज्या फ्लाईट्स आहेत त्या प्रवाशांची नेमकी टेस्ट केल्यानंतर काय रिपोर्ट समोर येतोय, पण आता एकही त्यातला प्रवासी पॉझिटिव्ह नाही आहे, पण अजूनही काही फ्लाईट्स येणार आहेत का?
विशाल, आता केवळ एक फ्लाईट शिल्लक राहिली आहे, जी आज रात्री 11 वाजता असणार आहे. ती शेवटची फ्लाईट असेल जी ब्रिटनवरून येणारी असेल. त्यानंतर सगळ्या फ्लाईटवर बंदी घालण्यात आली आहे, त्यामुळे ब्रिटनवरून त्यानंतर एकही फ्लाईट पुढची सूचना मिळेपर्यंत तरी मुंबईमध्ये येणार नाही आहेत. आतापर्यंत काल रात्रीपासून 4 फ्लाईट येणं खरं तर अपेक्षित होत्या, परंतु त्यापैकी एक फ्लाईट रद्द झाली आहे. त्यामुळे केवळ 3 फ्लाईट आलेल्या आहेत आणि या 3 फ्लाईटमध्ये जवळपास 590 प्रवासी जे ते प्रवास करत होते. त्यापैकी 299 प्रवासी जे महाराष्ट्रातले आहेत त्यांना मुंबईतल्याच वेगवेगळ्या हॉटेलमध्ये क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. त्यांच्यापैकी कुणीही पॉझिटिव्ह आढळलं नाही, त्यामुळे कुणालाही रुग्णालयात पाठवण्यात आलेलं नाही. सगळ्याच्या सगळ्यांना हॉटेलमध्ये क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित जे प्रवासी होते, जे वेगळ्या राज्यातून आलेले होते, त्यांनी मुंबईमध्ये राहायला नकार दिलेला आहे. त्यामुळे त्या त्या प्रवाशांना त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये परत पाठवण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. कनेक्टेड फ्लाईट अनेक आहेत, त्या कनेक्टेड फ्लाईट मधनं हे सगळे प्रवासी त्यांच्या राज्यात जाणार आहे. त्यांच्या राज्याच्या जे मुख्य सचिव आहेत त्या सचिवांशी संपर्क साधण्यात आलाय आणि या प्रवाशांच्या प्रवासाबद्दलची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. सोबतच आलेल्या या प्रवाशांना क्वारंटाईन करण्याची जबाबदारी सुद्धा त्या त्या राज्यावर देण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या तरी मुंबईकरांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे.
बरोबर, निश्वास टाकलेला असं म्हणावं लागेल.
महाराष्ट्रातल्या
आता आणखीन एक फ्लाईट जी आहे ती रात्री लँड होते आणि त्या फ्लाईटमधल्या प्रवाशांची देखील RT-PCR test जी आहे ती केली जाईल. पण तरी खबरदारीचा उपाय म्हणून प्रत्येक प्रवाशाला क्वारंटाईन व्हावं लागणारच आहे, भले त्याचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आला तरी. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.